नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा, आज जो काही लातूर जिल्हा चालक पोलीस शिपाई भरती जी काही झाली, तर त्यामध्ये जे काही जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. यातून तुम्हाला बघा या परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारण्यात आले होते याचा अंदाज येऊन जाईल. आता सेट कोणता होता तर बघा ए सेटचा हा पेपर आहे आणि याबद्दल प्रश्न आपण आता व्हिडिओमधून कव्हर करणार आहोत. पहिलाच प्रश्न बघा काय विचारला आहे, आपण हा प्रश्न भरपूर वेळा घेतलेला आहे. तर पहिला प्रश्न विचारला आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस कधी साजरा केला जातो? तर पर्याय ए हा योग्य उत्तर असेल सतरा सप्टेंबर. तर सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस हा साजरा केला जातो. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणते विशिष्ट बाब बी एन एन बी एन एस एसमध्ये आहे? तर पर्याय डी ऑल अबाव. तर खालीलपैकी वरीलपैकी सर्व हे विशिष्ट बाब बघा बी एन एस एसमध्ये आहे. तिसरा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड सॉरी पर्याय सी श्रीमती रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला ह्या बघा महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतर चौथा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणते अँटी टँक मिसाईल भारताने निर्माण केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी नाग. तर नाग हे बघा भारताने निर्माण केलेले अँटी टँक मिसाईल आहे. पाचवा प्रश्न विचारला आहे, इस्रोचे चेअरमन सध्या कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी डॉक्टर एस सोमनाथ हे इस्रोचे सध्याचे चेअरमॅन आहेत. सहावा प्रश्न विचारला आहे, इस्रोने विकसित केलेले पुष्पक हे काय आहे? तर योग्य उत्तर आहे आर एल व्ही. इस्रोने विकसित केलेले पुष्पक हे आर एल व्ही आहे. सातवा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणती भारताची परमाणु क्षमतेची पाणबुडी आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय C I N S Arihant. तर I N S Arihant ही बघा भारताची परमाणु क्षमतेची पाणबुडी आहे. आठवा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याची विधानसभा निवडणूक ही लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सोबत झाली? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए सिक्कीम. सिक्कीम राज्याची विधानसभा निवडणूक ही बघा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सोबत झाली. नवा प्रश्न विचारला आहे, सध्याचे आर बी आय गव्हर्नर कोण आहेत? तर शक्तिकांत दास हे सध्याचे आर बी आय गव्हर्नर आहेत. कितव्या? तर पंचवीसावे. दहावा प्रश्न विचारला आहे, भारतीय सैन्य दलाचे भूदल सध्याचे प्रमुख कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ए जनरल उपेंद्र द्विवेदी हे बघा भारतीय सैन्य दलाचे भूदल सध्याचे प्रमुख आहेत. त्यानंतर अकरावा प्रश्न विचारला आहे, जी ट्वेंटी समिट दोन हजार चोवीस कोठे होत आहे? तर पर्याय डी ब्राझील या देशामध्ये होत आहे. बारावा प्रश्न विचारला आहे, फतेपूर सिक्रीची निर्मिती कोणत्या मुघल राजाने केली? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ अकबर. फतेपूर सिक्रीची निर्मिती अकबर या मुघल राजाने केली होती. तेरावा प्रश्न विचारला आहे, पानिपतचे तिसरे युद्ध कधी लढले गेले? तर पर्याय ए सन सतराशे एकसष्टमध्ये बघा पानिपतचे तिसरे युद्ध हे लढले गेले होते. चौदावा प्रश्न विचारला आहे, भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड यापैकी नाही. तर भारताचा पहिले पहिला व्हाईसरॉय बघा यापैकी नाही हे योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे पंधरावा प्रश्न आहे, ऑपरेशन मेघदूत कधी झाले? तर याचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय डी यापैकी नाही. सोळावा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस कधी साजरा केला जातो? तर पर्याय ए दोन जानेवारीला महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस हा साजरा केला जातो. सतरावा प्रश्न विचारला आहे, पेरियोडिक टेबल आवर्त सारणी कोणी बनवली आहे? तर योग्य उत्तर आहे सी मेंडेलिव्हने बघा आवर्त सारणी ही बनवली आहे. अठरावा प्रश्न विचारला आहे, पोलीस हुतात्मा दिवस कधी असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब सतरा ऑक्टोबर. त्यानंतर एकोणविसावा प्रश्न विचारला आहे, खालीलपैकी नोबेल शांतता पुरस्कार कोणी जिंकला आहे? तर योग्य उत्तर पर्याय सी बराक ओबामाने जिंकलेला आहे. विसावा प्रश्न आहे, भारताचा सर्वात दक्षिणेतील सॉरी भारताची सर्वात दक्षिणेतली जागा कोणती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क सॉरी पर्याय अ इंदिरा पॉईंट ही भारताची सर्वात दक्षिणेतली जागा आहे. पुढचा एकविसावा प्रश्न आहे, विधान परिषद सदस्याचे कार्यकाळ किती वर्षाचे असते? वीसचा ए सॉरी पर्याय डी आहे, विधान परिषद सदस्याचे कार्यकाळ किती वर्षाचे असते? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय डी.
बावीसावा प्रश्न विचारला आहे, मिथेनचे रासायनिक सूत्र काय आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय A C H four. C H four हे मिथेनचे रासायनिक सूत्र आहे. तेविसावा प्रश्न विचारला आहे, सूर्यानंतर पृथ्वीला सर्वात जवळचा तारा कोणता आहे? तेविसावा प्रश्न आहे, तर योग्य उत्तर आहे पर्याय सी प्रॉक्झिमा सेंचुरी हे सूर्यानंतर बघा पृथ्वीला सर्वात जवळचा तारा आहे. चोवीसावा प्रश्न आहे, एस ए आर एस कशाने होतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए व्हायरसने होतो. पंचवीसावा प्रश्न विचारला आहे, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी तुम्ही टिंब टिंब. तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय बी थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्याल. सव्वीसावा प्रश्न आहे, या चिन्हाचे अर्थ सांगा. योग्य उत्तर पर्याय ब या दिशेने पार्क करा. पुढचा सत्तावीसावा प्रश्न आहे, Central Institute of Road Transport ही संस्था कोणत्या शहरात आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ पुणे या शहरामध्ये आहे. अठ्ठावीसावा प्रश्न आहे, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालकाजवळ खालीलपैकी कोणते कागदपत्रे असणे आवश्यक आहे? अठ्ठावीसावा प्रश्न आहे, तर योग्य उत्तर पर्याय ड यापैकी सर्व. तर fitness certificate, insurance certificate, driving licence हे सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहे. एकोणतीसावा प्रश्न विचारला आहे, पुढील वाहनाच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालविणे यास काय म्हणतात? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी टेल गेटिंग असे म्हणतात. तिसावा प्रश्न आहे, हे चिन्ह काय दर्शवते? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब दोन मीटरपेक्षा अधिक रुंदी असणाऱ्या वाहनांना प्रवेश बंद. पुढचा एकतीसावा प्रश्न आहे, निळी नंबर प्लेट काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी विदेशी प्रतिनिधी वाहन. निळी नंबर प्लेट ही विदेशी प्रतिनिधी वाहन दर्शवते. बत्तीसावा प्रश्न आहे, वैध ड्रायव्हिंग लायसन्स नसताना आपण वाहन चालवत असताना अपघात झाल्यास विमा कंपनी टिंबटिंब. तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय सी नुकसान भरपाई देत नाही.
तेहतीसावा प्रश्न विचारला आहे, दारू पिऊन जाऊन वा वा दारू पिऊन वाहन चालविणे हे कृत्य मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कोणत्या कलमान्वये गुन्हा आहे? योग्य उत्तर पर्याय बी एकशे पंच्याऐंशी कलमान्वये बघा गुन्हा आहे. चौतीसावा प्रश्न आहे, मार्गिका आखलेल्या रस्त्यावरून तुम्ही वाहन नेताना टिंब टिंब. योग्य उत्तर पर्याय अ वाहन मार्गिकेमधून चालवू व मार्गिका बदलताना योग्य तो इशारा देऊ. पस्तीसावा प्रश्न आहे, ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर पर्याय अ रस्त्यावरील वारंवार अक अपघात होणारे ठिकाण म्हणून बघा ब्लॅक स्पॉट ही संकल्पना संबंधित आहे. छत्तीसावा प्रश्न विचारला आहे, चालकाने लायसन्स व नोंदणीचे प्रमाणपत्र हजर करणे किंवा दाखविणे या संबंधित तरतूद. योग्य उत्तर पर्याय अ मोटार वाहन कायदा कलम एकशे तीस. सदोतीसावा प्रश्न आहे, B S I V B S V I ही मानके कशाच्या संदर्भात वापरले जातात? तर योग्य उत्तर पर्याय ए वाहनातून निघणारे उत्सर्जन प्रदूषके. अडतीसावा प्रश्न आहे, हे चिन्ह काय दर्शविते? योग्य उत्तर पर्याय ब वाय आंतरछेद उजवीकडे. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, हे चिन्ह काय दर्शविते? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी जाणाऱ्या व येणाऱ्या सर्व वाहनास बंदी. चाळीसावा प्रश्न आहे, वाहनाची गती कमी करताना. योग्य उत्तर पर्याय ब आधी ब्रेक दाबून मग क्लच दाबावा. एक्केचाळीसावा प्रश्न आहे, तीव्र उताराचा घाट उतरताना तुमचे वाहन टिंब टिंब. योग्य उत्तर आहे सी तेवढ्या तीव्रतेचा चढ चढण्यासाठी जो गिअर वापरावा लागतो त्याच गिअरमध्ये असावे. बेचाळीसावा प्रश्न आहे, द्रुतगती मार्गावरील अगदी उजवीकडील मार्गिका ही टिंब टिंब. योग्य उत्तर पर्याय बी फक्त ओव्हरटेक करण्यासाठी वापरावे. त्रेचाळीसावा प्रश्न आहे, हे चिन्ह काय दर्शविते? योग्य उत्तर पर्याय सी पुढे दुभाजकामध्ये अंतर. त्यानंतर चौदा चौवेचाळीसावा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, तर मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कलम एकशे बारा अन्वये टिंब टिंब. तर योग्य उत्तर आहे पर्याय ए वाहनांची वेगमर्यादा ओलांडू नये. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चौवेचाळीस जी केचे तसेच चालू प्रश्न आज आपण बघा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते. लातूर जिल्हा चालक पोलीस शिपाई ते आपण सर्व पाहिलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.